दानोळीत फिल्मीस्टाईल कारवाईत खुनी हल्ल्यातील मुख्य संशयितास अटक. प्रेमी विवाह केल्याच्या रागातून वैभव पुजारी याच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यातील मुख्य संशयित विजय उर्फ बंडा सर्जेराव शिंदे, वय 42, राहणार दानोळी, तालुका शिरोळ याला शिवाजीनगर पोलिसांनी शनिवारी रात्री थरारक पाठलाग करून दानोळीत ताब्यात घेतले. या कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत तीन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. शिंदे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जयसिंगपूर तसेच कर्नाटकातील अथणी पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला रविवारी न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वैभव पुजारीवर झालेल्या हल्ल्यात राहुल कांबळे, बंडा शिंदे, मयूर पुजारी राहणार चंदूर, ओंकार पुजारी राहणार तिळवणी व शुभम बोरसे या पाच जणांचा सहभाग होता. त्यांनी तलवारीने केलेल्या हल्ल्यात वैभव पुजारी गंभीर जखमी झाला होता. घटनेनंतर मयूर पुजारी, ओंकार पुजारी व राहुल कांबळे यांना अटक झाली होती. मात्र बंडा शिंदे व शुभम बोरसे फरार होते. शनिवारी रात्री पोलीस पथक दानोळीत शिंदेला अटक करण्यासाठी पोहोचले असता त्याने पोलिसांना गुंगारा देत प्रतिकार केला. यावेळी सुकुमार बरगाले, बाळकृष्ण सूर्यवंशी व सद्दाम सनदी हे तीन पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर आयजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अखेर झटापटीनंतर पोलिसांनी शिंदेला ताब्यात घेतले. दरम्यान या प्रकरणातील दुसरा संशयित शुभम बोरसे याचा शोध सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.